हा 1 मिनिटाचा मिनी ब्लॉग ना जसं की कुत्रं पाठी लागलंय असं बोलावं लागतं आणि इतकाच त्याला स्पीडमध्ये एडिट करावा लागतो, कारण ना एका मिनिटामध्ये भरपूर काही दाखवायचं असतं, त्यामुळे खूप असं स्पीडने मी हा व्हिडिओ एडिट केलेला असतो. तर चला आजच्या ह्या एका मिनिटामध्ये मी किती क्लिप शेअर केल्या आहेत तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आज होता संडे आणि आज मला जायचं होतं मार्केटला. तर इकडे आता आम्ही आलेलो आहेत विशाल मेगा मार्टला. तिथं फक्त इनर वगैरे घ्यायचे होते मुलांचे, ते घेतले, पाणीपुरी खाल्ली आणि पुन्हा निघालो भाजी मार्केटला. भाजी मार्केटला गेलो, तिथून भाजी वगैरे घेतली आणि घरी आलो. घरी आल्यावर एकही मिनटं न बसता पटकन साईडला चहा ठेवली, एका साईडला भात केला, कारण आज आम्हाला जायचं होतं मूवी पाहायला, कारण संडेला इकडे मूवी असतो. पटकन चहा घेतली, भात वगैरे झाला होता, गॅस वगैरे बंद केला आणि आहे तसेच स्वेटर वगैरे घालून निघालो, कारण आता इकडे थंडी पडायला लागलेली आहे, अंधार देखील झालेला होता. पटकन आम्ही इकडे मूवी हॉलला आलो आणि इकडे बाहेरच होतो तोपर्यंत तिकडे राष्ट्रगीत सुरू झालं, त्यामुळे मग 5 मिनटं इथं बाहेर उभं राहावं लागलं. आतमध्ये गेलो, मूवी सुरू झाला, मूवी पाहिला आणि त्यानंतर पुन्हा निघालो घरी. तर इथून गेल्यावर देखील भरपूरशी कामं आहेत, पण आजचा ब्लॉग मी इथं स्टॉप केला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.